सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय महादेवाच्या मंदिरात प्रदोष कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या पिंडीला व मूर्तीला दुग्धाभिषेक करत पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी दाखल झाले होते. प्रदोषनिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होऊन मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.